आज महायुतीच्या तिन्ही प्रमुख पक्षाची समन्वय समितीची बैठक पार पडली. या बैठकीला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनीलजी तटकरे आणि जे सदस्य आहेत हे सगळे या समन्वय समितीला उपस्थित होते. आज जे 2-3 महत्त्वाचे निर्णय या समन्वय समितीमध्ये घेण्यात आले, त्यातला पहिला निर्णय हा पुढच्या आठवड्यामध्ये ज्या विधिमंडळाच्या समित्या नियुक्त करायच्या राहिलेल्या आहेत त्याची नावं अध्यक्षांकडे देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आणि पुढच्याच आठवड्यामध्ये त्याच्या नियुक्त्या कराव्यात अशा पद्धतीची विनंती आम्ही विधानसभेच्या अध्यक्षांना करणार आहोत. दुसरा एक जो अतिशय संघटनेच्या बाबतीमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला तो विभागीय स्तरावरच्या महायुतीच्या सभा या विक्रमी सभा करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि याला मार्गदर्शन आदरणीय तिन्ही आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा करतील. परंतु त्याच्या अगोदर काही आता म्हणजे 2-4 दिवसात त्याची तारीख फायनल होईल. नागपूरमध्येच 50 प्रमुख आमचे जे जिल्हास्तरावरचे पदाधिकारी आहेत महाराष्ट्रातले तिन्ही पक्षाचे, त्यांचं एक दिवसाचं शिबिर या विभागीय सभांच्या नियोजनासाठी नागपूरमध्येच करण्याचं 50 50 50 अशा 150 लोकांचं शिबिर करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि ज्या विभागीय सभा होतील या विक्रमी सभा असतील आणि त्याच्यामध्ये सरकारनं केलेले जे काम आहे, सरकारनं घेतलेले जे निर्णय आहेत, याचे म्हणजे जे निर्णय आहेत ते लोकांपर्यंत पोचावेत आणि पक्षाची युतीची भूमिका ही कायमस्वरूपी आमच्या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्ट व्हावी यासाठी विभागीय सभा आम्ही करतोय. आणि दुसरी महत्त्वाची याच्यातली गोष्ट आहे की या सगळ्या सभा करत असताना केलेली विकास कामं, संघटनात्मक बांधणी, विशेषतः येणारी लोकसभेची निवडणूक आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिशन 8048 ते सक्सेस करण्याच्या दृष्टीनं आजची समन्वय समितीची बैठक झाली आणि त्या समन्वय समितीला आम्ही देखील सदस्य म्हणून उपस्थित होतो. मला प्रवीणजींना विनंती करायची आहे, अजून जी समितीतली माहिती आहे बोला.